सद्गुरू मैत्रिणींनो, मी प्रियंका, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. तर आज आहे श्रावणी सोमवार. सगळ्यांना श्रावणी सोमवाराच्या हार्दिक शुभेच्छा. हर हर महादेव. तर कॉमेंटमध्ये तुम्ही पण म्हणू शकता मला. आणि आज आपण श्रावणी सोमवार सोडण्यासाठी ही शाबूची खीर बनवणार आहोत. तर चला सुरुवात करू. मी ही थोडंसं साखर, वेलची पावडर आणि जायफळ वाटून घेतलं होतं. दीड पळी मी तूप गरम केलेलं आहे. यामध्ये खोबरं मी छान असं परतून घेणार आहे. तुम्हाला ड्रायफ्रुट्स टाकायचे असतील तरी टाकून घेऊ शकता. काही दात नसले माणसांना तुम्ही साखरेमध्ये पण वाटून घेतले घेतलं तरी चालेल. तर मी साखरेमध्ये वाटून घेतलेलं आहे आणि मी हे शाबू या तुपामध्ये परतून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी हा शाबू पूर्ण असा तुपामध्ये परतून घेतलेला आहे. पूर्ण पारदर्शक होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे आणि यामुळे आपल्या खिरीला एकदम उत्तम अशी चव येते. आणि तुम्ही एकदा ट्राय करून बघा अशा पद्धतीने. आणि हा मी सगळं ही साखर जी वाटून घेतली होती, ड्रायफ्रुट्स, साखर आणि काय फ्लेवर यामध्ये वेलची, जायफळ टाकलं होतं, ते यामध्ये मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर यामधली साखर असं छान असं बघू शकता तुम्ही, असं पाणी सुटलेलं आहे. आता याचा पाक होऊन छान असं शिजलं जातोय हा शाबू आणि पातळ होणार आहे. तर तुम्ही बघू शकता ह्याच्यातले पूर्ण दाणे वेगळे वेगळे होणार आणि अशा गाठी होणार नाहीत. आणि ह्याची टेस्ट एकदम वेगळी लागते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. यामध्ये आता तुम्हाला हवं तितकं तुम्ही दूध ओतून घेऊ शकता आणि ह्याची कन्सिस्टन्सी पण तुम्ही अशा पद्धतीने पातळ ठेवू शकता, कारण जसं गार होईल तसं हा शाबूची खीर घट्ट होईल आणि ह्याची कन्सिस्टन्सी अशी एक घट्ट होईल. आणि तुम्ही बघू शकता याचा शाबू पण असं छान असं वेगळा वेगळा झालेला आहे. आणि आता उकळल्यानंतर पण तुम्हाला हवं तितकं तुम्ही दूध आणि त्यात थोडं प्रमाणात पाणी मिक्स केलं तरी पण उत्तम. तर अशा पद्धतीने आपला हा शाबूची खीर अशी शिजलेली आहे. तर चला आपण सर्व करायला घेऊन बसू. तर मी एका बाउलमध्ये याला छान असं सर्व करणार आहे. आपली बघू शकता अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे खिरीची, एकदम उत्तम आणि एकदम खमंग असा वास, एकदम टेस्टी वास यायला लागलेला आहे. आणि अशी आपण सर्व केलेली आहे प्लेट.